नमस्कार, Cook with Renuमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक करणार आहोत. उकडीचे मोदक गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य आहे आणि ते सर्वांनाच खूप आवडते. फक्त करताना आपल्याला काही टिप्स फॉलो करायचे आहेत, जेणेकरून दिवसभर मऊसूत आपले मोदक राहतात आणि तुमचाही मोदक याप्रमाणे छान मस्त कळीदार तयार होईल. आणि उकडीचा मोदक करताना बऱ्याचदा ते वातड होतात, पांढरे शुभ्र मऊ होत नाहीत आणि त्यासाठी आपण काही टिप्स आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून सर्वांनाच हे मोदक करायला सोपे जातील. चला तर आपण रेसिपी सुरू करूया. आणि उकडीचं मोदक बनवण्यासाठी आधी आपण सारण करूया. मी एक मोठा नारळ घेतलेला आहे आणि पाठीमागचा भाग मी सर्व काळं काढून टाकलेला आहे आणि मिक्सरला मी हे फिरून घेणार आहे. जर तुमच्याकडे कोकोनट स्क्रॅपर असेल तर त्याने तुम्ही नारळाचं हे चव तयार करून घेऊ शकता. आणि नारळाचं चव खूप जास्त बारीक मी वाटलेलं नाही आहे. आता हे आपण मोजून घेऊया. ओल्या नारळाचं चव बरोबर 2 वाट्या झालेलं आहे. आता मी कढई गरम करून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर खसखस टाकून थोडा वेळ आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि खसखस आपल्याला जळू द्यायचं नाही आहे, कारण खसखस खूप नाजूक असते. आता मी 1 वाटी किसलेला गूळ टाकत आहे. ओला नारळ जेवढा असेल त्याचं निम्मं आपल्याला गूळ वापरायचा आहे आणि गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मेल्ट झाल्यानंतर मग आपण ओल्या नारळाचं चव टाकून घेणार आहोत. आणि आपण आधीच मोजून ठेवलेलं आहे, 2 वाट्या आपलं ओलं नारळाचं चव आहे. आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. गुळामधलं पाणी आटेपर्यंत थोडंसं आपल्याला 1-2-3 मिनिट हे परतून घ्यायचं आहे. बघा, हे आता गुळाचं पाणी आपल्याला दिसत नाही आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पूड मी टाकून घेतलेलं आहे आणि मिश्रण खूप जास्तही कोरडं आपल्याला करायचं नाही, थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे. आणि हे आता मिश्रण आपण थंड करून घेऊया. सारण थंड होईपर्यंत मी पारीचं पीठ भिजवून घेते. त्यासाठी मी मोदकाचं रेडीमेड पीठ आणलेलं आहे आणि हे मला मिळालेलं आहे अर्धा किलोचं पॅकेट 63 रुपयाला. आणि तुमच्याकडे जे ब्रँडचे अवेलेबल असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. आणि आणखीन एका ब्रँडचं मी आणलेलं आहे, त्याचं अर्धा किलोचं पॅकेटचं प्राईस आहे 70 रुपये आणि कंटेंट बासमती राईस आहे. जर तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल तर तुम्ही रेडीमेड पिठाचाच वापर करा. कोणती एक वाटी आपण सेट करून त्याच वाटीने सर्व मेजरमेंट घेणार आहोत. आणि मी एक मोठी सपाट वाटी पीठ घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यामुळे पांढरे शुभ्र मोदक आपले तयार होतात. आता चवीपुरता मी थोडंसं साखर टाकून घेतलेलं आहे आणि 1 चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता 1 चमचाभर मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर इथे करू शकता. आणि आता हे आपल्याला चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. चांगली उकळी आली की मग आपल्याला मोदकाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. जर मोदकाची पिठी जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही साधं तांदळाचं पीठही इथे वापरू शकता. आता मी मोजून घेतलेलं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि फक्त मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला एक 10 मिनिट तसंच ठेवून द्यायचं आहे. उकडीच्या मोदकासाठी हे उकड काढणंच खूप महत्त्वाचं आहे. जर उकड व्यवस्थित जमली तर आपले मोदक छानच होतात.
आता 10 मिनिट मी हे असंच ठेवून देते. 10 मिनिटानंतर आता लगेच गरम असतानाच आपल्याला हे छान मऊसूत करून घ्यायचं आहे. आधी गरम आहे म्हणून मी फुलपात्राने त्याला एकजीव करून घेत आहे. ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायचं आहे. थंड झाल्यानंतर गुठळ्या होतात आणि मग पीठ आपलं व्यवस्थित एकजीव होत नाही. आता हे हाताने छान आपल्याला मऊसूत करून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान पारीचं पीठ मळाल तितके छान मोदक आपले बनतात. आणि आपल्याला लागेल तर कोमट पाण्याचा वापर करायचा आहे आणि कोमट पाणी लावत लावत आपल्याला पीठ आपल्याला मऊसूत करून घ्यायचं आहे. बघा एकदम छान मऊ लोण्यासारखं आपल्याला पीठ तिंबून घ्यायचं आहे. आणि आता मी एक अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप टाकून आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. एक 5-10 मिनिट तरी आपण मळण्यासाठी टाईम आपण द्यायचा आहे आणि असं मऊसूत आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. पीठ मळताना जर हाताला चिकटत असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचा हात लावून हे पीठ मळू शकता. आता मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल हाताला लावून घेतलेलं आहे. आता मी मोदकाची पिठी थोडीशी लावून घेते गोळ्याला, कारण आपण हातावर करणार आहोत आणि हातावर करताना ते पटापट हातावर पुढे पुढे सरकलं पाहिजे म्हणून थोडंसं मी पिठीचा वापर करत आहे. पिठीचा वापर जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही तेल आणि पाणी वापर करत करत पारीला हाताने मोठं करू शकता. पारी होईल तेवढं पातळ आपण करायचं आहे, कारण अगदी जाड पारी जर राहिलं तर मोदक खाताना थोडंसं पिठोळ लागू शकते. अगदी पातळ पारी मी करून घेतलेलं आहे. आणि आता कळ्या पाडण्यासाठी 3 बोटाचा वापर आपल्याला करायचा आहे आणि एक बोट आपल्याला समोर ठेवायचं आहे आणि मागच्या 2 बोटांनी आपल्याला पाठीमागे पिंच करायचं आहे आणि ते खालपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. म्हणजे मोदकाला कळ्या अगदी खालपर्यंत छान दिसतात. आणि त्याच प्रकारे सर्व आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि अंदाजे एक 15 कळ्या माझे झालेले आहेत. होईल तेवढं जवळजवळ कळ्या करण्याचा आपण प्रयत्न करायचा, म्हणजे छान मस्त कळीदार मोदक आपला दिसतो. आता मी सारण भरून घेते. अंदाजे एक ते 1.5 चमचा सारण टाकून घेतलेलं आहे. आणि आता हलक्या हाताने आपल्याला हे मोदक बंद करून घ्यायचं आहे आणि खूप जास्त दाब द्यायचा नाही आपल्याला, हलक्या हाताने फक्त वरच्या साईडनेच पकडून आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. खूप हलक्या हाताने हे करायचं आहे आपल्याला. आणि वरचं एक्स्ट्राचं पीठ जे काही असेल ते आपल्याला थोडं थोडं करत काढत राहायचं आहे आणि खूप जास्त एक्स्ट्राचं पीठ आपण वरती ठेवायचं नाही. आणि होईल तेवढं एक्स्ट्राचं पीठ मी आता काढून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं मोदक छान बनून रेडी झालेलं आहे. आता खूप बसका जर मोदक वाटत असेल तर हाताने थोडंसं आपल्याला असं फिरवायचं आहे, म्हणजे थोडासा उभा मोदक आपला दिसतो. आणि आता अशाच प्रकारे सर्व मोदक आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि मोदक आपलं सुकू नये, हवेनं ड्राय होऊ नये म्हणून आपण ओला कपडा त्यावर ठेवायचा आहे. आणि त्याच प्रकारे आता अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. आता मी हे हाताने पारी न करता लाटून तुम्हाला दाखवणार आहे. लाटूनही पटापट आपल्याला हे पारी बनवता येते. आणि जर समजा लाटायचं नसेल तर तुम्ही पुरी प्रेसचाही वापर इथे करू शकता. पुरी प्रेसनेही छान आपण हे बनवू शकतो. लाटून केल्यामुळे एकदम पातळ पारी आपली तयार झालेली आहे. आणि आता सारण भरपूर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जितकं जास्त सारण तितकं छान मोदक मस्त लागतो.
भरपूर सारण टाकून घेऊन आता मी पाकळ्या करते. सेम आधीसारखंच आपल्याला सर्व पाकळ्या करून घ्यायचं आहे. जर असं सारण भरल्यानंतर पाकळ्या करायला अवघड वाटत असेल तर तुम्ही आधी पाकळ्या करून घेऊन नंतर सारण भरा. पीठ आपण छान मळून घेतलं होतं, त्यामुळे इतकी पातळ पारी असून देखील अजिबात ते फाटल्या गेलेली नाही आणि खूपच कळीदार मोदकही आपला तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता आतलं सारणसुद्धा आपल्याला दिसत आहे. इतकं पातळ आपण हे आवरण बनवलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण बाकीचे सर्व मोदक करून घेणार आहोत. एक्स्ट्राचं पीठ जवळ काही असेल तर ते आपण काढून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं हाताने फिरून मोदकला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि बघा किती छान आपलं कळीदार मोदक झालेलं आहे. आणि आता हे मोदक सर्व असेच आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि ओल्या कपड्याने आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मोदकांसोबत एक करंजी करण्याची प्रथा आहे, त्यामुळे आपण आता एक करंजी बनवणार आहोत. सारण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि अगदी पातळ पारी मी लाटून घेतलेलं आहे. साईडनं मी कडा बंद करून घेत आहे आणि एक्स्ट्राचं पीठ असेल तर ते आपण काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण याला मुरड घालायचं आहे. आणि जर मुरड येत नसेल तर डायरेक्ट तुम्ही करंजीच्या चमच्याने साईडला डिझाईन करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित बंद करून झाल्यानंतर हाताला थोडंसं मी मोदकाची पिठी लावून घेतलेली आहे आणि मोदकाची पिठी लावून आता आपल्याला मुरड करायचं आहे. थोडंसं पिंच देत आपल्याला थोडंसं पीठ बाहेर काढायचं आहे आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिंच करत आपल्याला तेच पोर्शन पुन्हा आतमध्ये घ्यायचं आहे. असं करत आपण हे मुरड तयार करून घेणार आहोत. आणि मुरड जर जमत नसेल तरी काही हरकत नाही, फक्त मुरड केल्यामुळे करंजी दिसायला छान दिसते. आणि आपण हे सर्व वाफवून घेणार आहोत. नंतर मोदक वाफवताना करंजी आपण वाफवणार आहोत. बघा मुरड घातल्यामुळे करंजी किती छान दिसत आहे. आणि त्याच प्रकारे आपण बाकीचे सर्व आता मोदक करून घेणार आहोत. जास्त प्रमाणात जर मोदक करायचे असतील तर आपण एक 8-10 मोदक झाले की आपण हे वाफवून घ्यायचं आहे, कारण नंतर ते खूप ड्राय होऊ शकतात आणि मोदक वाफवताना ते फाटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण मोदक सर्व बनवून घेतलेले आहे आणि हे ओल्या कपड्याने आपण हे झाकून ठेवायचं आहे. आता स्टीमर आपल्याला गरम करत ठेवायचं आहे आणि त्याआधी मी थोडंसं केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून घेते. जर तुमच्याकडे हळदीचे पाने असे असतील तर तुम्ही मोदक वाफवण्यासाठी हळदीच्या पानांचा वापर करा, त्याने मोदकांना मस्त सुगंध येतो. अशी ओली हळद जर आपण कुंडीत लावून ठेवलं तर आपल्याला हळदीच्या पानांचा वापर कधीही करता येते. आता आपण मोदक वाफवण्यासाठी चाळणीवर केळीचं पान ठेवून घेत आहोत. केळीचं पान जर नसेल तर ओलं सुती कापड तुम्ही ठेवा किंवा डायरेक्ट तुम्ही चाळणीला तेल लावून घ्या. प्रत्येक मोदक आपल्याला पाण्यामध्ये डीप करून चाळणीवर ठेवायचा आहे. मोदक असं पाण्यात डीप करून ठेवल्यामुळे खूपच मऊ आणि लुसलुशीत होतात आणि मोदक तळाला चिटकत देखील नाही. आणि वरून थोडंसं केशरचे काड्या मी लावून घेतलेले आहेत. केशरने दिसायलाही मोदक खूप छान दिसतात. आता मी पाणी बॉईल करत ठेवलेलं आहे आणि हे चाळणी आपण ठेवून घेऊन आपल्याला कमीत कमी 8 ते 10 मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. आणि वाफवल्यानंतर हे लगेच आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि जास्त वेळ आपल्याला हवेला ठेवायचं नाही. खूप जास्त वेळ जर आपण असंच मोदक बाहेर ठेवलं तर मग मात्र मोदक नरम राहत नाही, त्यामुळे आपल्याला मोदक हलके कोमट असताना डब्यात ठेवायचं आहे. मोदक पात्रातून मोदक आपण जेव्हा बाहेर काढतो तेव्हा अगदी थोडा वेळ त्याला थंड होण्यासाठी बाहेर ठेवायचं. खूप गरम गरम असताना मोदक आपण केळीच्या पानावरून उचलण्याची घाई करायचं नाही, थोडंसं हलकंसं थंड करायचं. बऱ्याचदा आपण जेव्हा गरम गरम असताना काढतो तेव्हा खालची बाजू चिटकून बसण्याची शक्यता असते. मोदक वाफून झाल्यावर पहा किती छान चकाकी आलेली आहे, कारण आपण थोडंसं साखर टाकलं होतं. आणि या मोदकाचं आवरण इतकं पातळ आहे की आतलं सारणसुद्धा दिसत आहे. आणि मोदक मऊसूत राहण्यासाठी हलकं कोमट असतानाच हे आपल्याला डब्यात भरून ठेवायचं आहे, हवेला उघडं ठेवायचं नाही, नाहीतर मग ते वातड होतात. आणि हे मोदक मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. बघा किती छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. अगदी तोंडात टाकताच हे मोदक विरघळणार आहे. आणि या मोदकावर साजूक तुपाची धार तर पाहिजेच. आणि खूपच छान आपले उकडीचे मोदक बनलेले आहेत. उकड काढतेवेळी आपण दुधाचा वापर केला होता, त्यामुळे बघा किती मस्त पांढरे शुभ्र मोदक आपले बनलेले आहेत आणि इतके मऊ आणि लुसलुशीत आहेत की बघता क्षणी आपल्याला हे खावेसे वाटतील, इतके छान झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Cook with Renu या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.